कोणी बांधलं रे? काय पैसे संपरी. भिऊ नको, भिऊ नको.
देशभरातील विविध शहरामधून लहान लहान बालकांना, विद्यार्थ्यांना अपहरण करून पैशाची मागणी करणे किंवा त्यांची तस्करी करणे किंवा त्यांना मोठमोठ्या शहरांमध्ये नेऊन त्यांना भीक मागण्याच्या कामाला बळजबरीने लावण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालले असतानाच अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. यात नगर तालुक्यातील पिंपळगाव उज्जैनी येथील उज्जैनी माता माध्यमिक विद्यालयातील एका अल्पवयीन विद्यार्थिनीचे अज्ञात इसमाने तोंड दाबून गच्चीवर नेले व तेथे गेल्यावर त्यांनी तिचे हात व पाय बांधून टाकले. या प्रकरणी याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ही घटना सोमवार दिनांक ५ ऑगस्ट २०२४ रोजी सायंकाळी ४:३० ते ५:३० या वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक माणिक चौधरी यांनी सदर घटनेच्या सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे त्याखालील वेगवेगळ्या प्रकारच्या टॅगलाईन वापरून अफवा पसरल्या जात असल्यामुळे कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत.
कोणी बांधलं रे? काय पैसे संपरी. भिऊ नको, भिऊ नको. गंगाची पोरगी आहे, गंगाची. कोणी बांधले रे हातपाय? तोंड बांधलं होतं तिचं तर.
हा, मी आता बघितलं, मेलो कोण ओरडते वरड.
रावाज यायचा ना गावाची.
भिऊ नको, घाबरू नको बेटा, घाबरू नको, घाबरू नको.
काय तोंड बांधलं, आवाज सुद्धा आहे ना. कवाशी आपण कवाशी सुद्धा येतो.
हा, मी बघितलं ते हू केलं.